नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनल, याचं नाव आहे Trick Techniques and Technology. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवीन का हा 14 दाती जे सीडर मशीन आहे याला सेटिंग कशी करायची. भरपूर जे इम्पोर्टर लोक आहे ते फक्त मशीन पाठवतात, पण त्यांना माहीत नाही आहे का त्याची सेटिंग कशी करायची. इम्पोर्टर जे आहे ते सुद्धा तुम्हाला हेल्प करू शकत नाही का त्याची सेटिंग कशी करायची. तर मला कमेंटमध्ये भरपूर लोकांनी विचारलं का आपण 14 दातीची सेटिंग कशी करायची याचा एक व्हिडिओ बनवा. तर आज मी तुम्हाला 14 दाती कधी तुमच्याकडे मशीन असेल तर त्याला सेटिंग कशी लावून घ्यायची ते मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये एक व्हिडिओ दाखवीन. माझ्याकडे हा बेन्सन कंपनीचा मशीन आहे ज्याला 14 दाती आहे. तुम्ही बघू शकता याला 14 दाती आहे बेन्सन कंपनीला. आज कधी तुम्हाला 14 दातीला समजून घ्या, तुम्हाला मक्यासाठी भरपूर लोक 9 इंचावर सेटिंग करतात. तर 9 इंचावर कधी तुम्हाला सेटिंग करायची राहिली तर आपण जे आपल्याकडे 12 इंच कधी मशीन राहिलं तर आपण 7 नंबरची आपण त्यांना प्लेट घेतो आणि नंतर ते आपण त्याला इन्स्टॉल करतो. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम असं आहे की 7 नंबरची जी प्लेटची साईज आहे हे 14 दातीमध्ये पण तितकीच आहे आणि 12 दातीमध्ये पण तितकीच आहे. तर तुम्ही जेव्हा याच्यामध्ये हा प्लेट लावणार 7 नंबरची तर त्याच्यामध्ये गॅप उरतो आणि ते पूर्ण फिटिंग होत नाही. तर त्याच्यामध्ये एक मोठं कन्फ्युजन होऊन जातं. त्या हिशोबाने मी तुम्हाला आज दाखवेन की कधी तुम्हाला समजून घ्या 7 नंबरची कधी प्लेट लावायची असेल तर या 14 दातीला पहिले तुम्हाला 12 दाती बनवावं लागतं. तर 12 दातीसाठी आपण याच्यामध्ये एक हा लहान प्लेट जी आहे ती त्याच्यामध्ये एक टाकतो आपण. तर प्रत्येक टायमाला तुम्हाला एक लहान प्लेट आणि प्लस एक मोठी हा एक प्लेट, तर अशी लावून सरी तुम्हाला हा त्याची सेटिंग करावं लागेल. तर मी तुम्हाला दाखवतो याची सेटिंग कशी होते. तर आता तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये एक इन्स्टॉलचा हा इकडे एक एरो दिलेले, यापासून आपल्याला सुरुवात करायची, जशी आपण दुसऱ्या मशीनसाठी सुरुवात करतो तसेच. इकडून हा निघाला पहिला पेसर. असं याच्या बाजूचे जितके पण पेसर आहे, हे जितके पण आपले चोच आहे ते आपल्याला काढून घ्यावं लागेल. हे सर्व काढून घ्यायचे. हे निघालं. आता हा सर्व चोच निघालेली आहे. आता शेवटची एक चोच राहिली. आता ह्या चोचची आपण जे हे त्याचे स्क्रू उघडायचे आणि याला हलकं मागे ओढायचं.
ठीक. आता याला ओढल्यानंतर पहिले हा 7 नंबरची जी पेसर आहे त्याला याच्यामध्ये इन्सर्ट करून घ्यायचं. आणि याच्यानंतर हा जे 12 नंबरचं जे पेसर आहे त्याला आपण याच्यामध्ये इन्स्टॉल करू. याला इकडे या होलमध्ये आपण फिटिंग करून टाकू. ठीक आहे, हे दोघं होल समोरासमोर यायला पाहिजे. याच्यानंतर याला आपण फिटिंग करून टाकू. आता हा आपण इन्स्टॉल केला. आता याच्या मागे हा 7 नंबरचा पेसर लागला आणि हा एक चोच. असंच आता तुम्हाला सर्व जे पेसर आहे या हिशोबाने तुम्हाला याच्यामध्ये इन्स्टॉल करायचे. हा पहिले एक 14 नंबरचा हे घ्यायचं, त्याच्या मागे 7 नंबरचा, मग एक हा एक चोच घ्यायचा, परत एक पेसर घ्यायचं असंच, त्याच्या मागे असं करून तुम्हाला सर्व इन्स्टॉल करायचे. आता हे सर्व इन्स्टॉल झाले. आता हा शेवटचा आहे, नंतर हा 7 नंबर, हा शेवटची अशी चोच घेऊन आता हा शेवटची चोच इन्स्टॉल होऊन गेली. आता आपण त्याला स्क्रू ॲडजस्ट करून घेऊ.
आता आपला हा मशीन कंप्लीट सेट झालेला आहे 9 इंचावर. जसं आपण 12 दातीचं जे मशीन सेट करतो 9 इंचासाठी 7 नंबरची पेसर टाकून, तसं आपण हा 14 नंबरचा आज हा मशीन फिट केलेलं आहे. 14 दातीचं एक एक्स्ट्रा पेसर टाकून कसं फिट करायचं मी तुम्हाला आज हा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तरी पण कोणाला काय आणखी विचारायचं असेल, कोणती आणखी सेटिंग त्यांना काही विचारायचं असेल जे त्यांना समजत नसेल, तर मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करा, मी त्यांना पूर्ण माहिती देऊ शकतो. आणि माझ्या हा व्हिडिओ कधी तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त करून लोकांकडे शेअर करा, ज्यांना करून त्यांना पण माहीत पडायला पाहिजे की 14 दातीचं जे मशीन आहे ते कसं सेट करायचं. धन्यवाद.